नमस्कार, colourful life with S D Art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. आपण आज काढणार आहोत सात ते चार ठिपक्यांची खूप सुंदर आकर्षक लक्ष्मी प्रिय कमळ रांगोळी. खूप सुंदर रांगोळी आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. असे सात ते चार डॉट आपल्याला टाकून घ्यायचे आहेत आणि सर्वात जे बाजूच्या लाईन आहेत याप्रमाणे एकाला एक लाईन जोडून आपल्याला याप्रमाणे षटकोन काढून घ्यायचा आहे. याप्रमाणे षटकोन काढून झालेला आहे आणि जे कोणाचे कोन आहे ते प्रत्येक कोन समोरच्या कोनला आपल्याला याप्रमाणे जोडून घ्यायचा आहे. याप्रमाणे. आणि आता जे त्रिकोण तयार झालेले आहेत त्याच्यामध्ये याप्रमाणे आपल्याला डिझाईन काढायची आहे. व्ही काढायचा आहे आणि एका बाजूला गोल करायचा आहे याप्रमाणे. तसंच दुसरी बाजू पण आपल्याला जोडून घ्यायची आहे. जी आपण गोल बनवलेली आहे त्याला याप्रमाणे लाईन दोन लाईन मारून जोडून घ्यायची आहे. याप्रमाणे शंखाचा आकारासारखा आकार होतो असा याप्रमाणे. आणि आता या प्रत्येक शंखाच्या वरती बाहेरच्या साईडला आपल्याला कमळ काढायचे आहे. मध्यभागी आपण येलो आणि रेड कलर टाकलेला आहे आणि याप्रमाणे आपल्याला कमळ काढून घ्यायचे आहे. प्रत्येक लाईनवरती याप्रमाणे कमळ काढायचे आहे. लक्ष्मीपूजनच्या वेळेस कमळची रांगोळीचे खूप महत्त्व आहे. कमळची रांगोळी तुम्ही लक्ष्मीपूजनला नक्की काढा. शुक्रवारच्या पूजनला, लक्ष्मीपूजनला, कोणत्या पण शुभमंगल प्रसंगी ही रांगोळी तुम्ही काढू शकता, कारण कमळाचे खूप महत्त्वाचे स्थान आहे रांगोळीमध्ये. लक्ष्मी मातेचे आसन कमळ आहे. कमळ कमळ आहे म्हणजे तिथे लक्ष्मीचं अस्तित्व असते, त्याच्यामुळे कमळाला खूप महत्त्व आहे रांगोळीमध्ये. याप्रमाणे आपल्याला कमळ काढून घ्यायचे आहेत आणि प्रत्येक कमळमध्ये आपल्याला रंग भरायचे आहेत. मी लाल रंग भरते आहे, तुम्ही वेगवेगळे पण रंग टाकू शकता. याप्रमाणे रंग टाकून घ्यायचा प्रत्येक कमळामध्ये. रांगोळी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. जे कोणी चॅनलवरती नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करावं, समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. मी असेच दररोज व्हिडिओ नवीन नवीन व्हिडिओ टाकत असते, त्याची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. याप्रमाणे आपण कलर भरून घेतलेला आहे आणि याप्रमाणे आपल्याला पानाचा आकार काढून घ्यायचा आहे कमळाच्या प्रत्येक कमळाच्या बाजूला खालच्या साईडला याप्रमाणे. आणि त्याच्यामध्ये मी पिवळा रंग टाकते आहे. प्रत्येक कमळाच्या मध्ये पण आपण पिवळ्या रंगाचे मोठे डॉट टाकूया असे आणि त्यावरती प्रेस करून रेड रंग टाकायचा आहे. याप्रमाणे सुंदर अशी आपली रांगोळी तयार झालेली आहे. अशाच नवीन नवीन नाविन्यपूर्ण कलात्मक रांगोळी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला भेट द्या. पुन्हा भेटूया असेच नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.